हे बघा किती दूध काढलंय. हे आमच्या दोन शेळ्याचं दूध आहे. ही एक आहे गुलाब आणि तिकडे एक ही ती काळी पांढरी पाट. आणि आता रात्रीचे 9 वाजत आलेले आहे आणि आम्ही इथं दूध काढण्यासाठी, शेळ्याचं दूध काढण्यासाठी आम्ही रात्री दूध खातो. शेतकऱ्याची पोरं आहे म्हणून आम्ही दूध खातो, भरपूर भरपूर खातो. आणि दोन शेळ्याचं दूध एक जगभर निघलं, तुम्ही बघू शकता एक जगभर दूध आहे.
दादा, मला खाली उतरायचं, खाली उतरायचं.
आणि ही बघा, ही गुलाबो आहे आमची. आम्ही सगळ्या बकऱ्याचे नाव ठेवलेले आहे गुलाबो. आणि तुम्ही शेतकरी असाल तर शेळीपालन नक्कीच करा, कारण की शेळी ही शेतकऱ्याची गाय आहे, दुसरी गाय आहे. आपण ती दुसरी गायला म्हणतो, ती मोठी गाय असते आणि ही लहानी गाय समजा, आपली समजून घेतो लहानी गाय. आणि ही एक बसलेली आहे. आणि आता आम्हाला फक्त एक जगभर दूध लागतं. सकाळी एक दोन जग निघते आमच्या शेळ्यांचे दूध, चार शेळ्याचे दूध दोन जगभर निघते. आणि या शेळ्या चांगल्या पद्धतीनं दूध देतात. आणि हे बघा, आणि या शेळ्यांपासून आपल्याला शेतीला खत पण टाकायला मिळतं. आणि तुम्ही जर आमचा व्हिडिओ नवीन पाहत असाल तर नेचर इज रिअल लाईफ या चॅनलला सबस्क्राईब करा.
नैसर्गिक खत.